नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या किशोर शिंदे या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो बघा, अतिवृष्टीमुळे जे काही शेतकरी वंचित राहिले होते किंवा जे शासनाचे नुकसान भरपाई अद्यापर्यंत ज्या शेतकऱ्यांना मिळाली नाही ते शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी बघा. बघा, मूळ मोठे नुकसान सहन करणाऱ्या आपल्या शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळणं अत्यंत गरजेचं होतं. म्हणून जिल्हाधिकारी यांच्याकडून प्राप्त झालेला प्रस्ताव मिळताच वेळ न दवडता रात्री नागपूर येथे पोहोचता क्षणी फाईल तपासणी त्वरित सही करून मान्यता दिली. या ठिकाणी बघा, राज्य शासनाच्या माध्यमातून या जे राहिलेले शेतकरी त्यांना मदत वितरण करण्यासाठी 663 कोटींचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर या यांच्या माध्यमातून बघा, जे जवळपास 10 लाख शेतकरी जे या अनुदानापासून वंचित राहिलेले आहे त्यांनाही 10 लाख शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. यापूर्वी बघा 20,000 कोटी विविध जिल्ह्यांमध्ये वितरित केले होते, त्यापैकी 13,500 कोटींचं वितरण झालेलं आहे. आणि त्यामध्ये अद्यापपर्यंत 5,800 कोटींची वितरण बाकी आहे. तर त्यामध्ये काही प्रस्ताव बाकी होते, काही प्रस्तावांना मंजुरी दिलेली नव्हती, तसेच शासनाकडे काही प्रस्ताव हे गेले नव्हते. तर असा सगळे प्रस्ताव आता हळूहळू शासनाकडे जाणार आहे आणि जे कोणतेही शेतकरी या नुकसान आणि जे अनुदानापासून वंचित आहे त्या सर्व शेतकऱ्यांना आता परत मदत मिळणार आहे. यामध्ये बघा, महाराष्ट्रामधील पश्चिम महाराष्ट्रामध्ये धान्य पिकाचे बरंचसं नुकसान झाले, त्यापर्यंत त्याच्यानंतर सोलापूर या जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा जमिनी ह्या पण खरडून गेलेल्या आहे. असे सगळ्या शेतकऱ्यांना आता लवकरच मदत मिळणार आहे. तर यामध्ये जे मदत व पुनर्वसन विभाग आहे या आता यांच्या माध्यमातून स्वाक्षरी करण्यात आली आहे. तसेच GR पण लवकरच आता निघेल आणि जे कोणी राहिलेले शेतकरी आहे त्यांना आता लवकरात लवकर मदत पण मिळणार आहे. तर हे आजचा अपडेट होतो मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.